जीवनसाथी भाग सात. राघव अक्षराची गोड स्माईल बघून तिच्याकडे पाहतच राहिला. तुला एक सांगू अक्षरा, तू खूप सुंदर आहेस, राघव तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. त्याचं बघणं तिला अनकम्फर्टेबल करत होतं. तिने आपली नजर लाजून खाली झुकवली. हे सगळं तुम्ही मला चांगलं वाटण्यासाठी म्हणत आहात ना? ती खाली पाहत म्हणाली. नाही अक्षरा, मी खरं सांगतोय. तुला तुझ्या गावात तर लोक म्हणालेच असतील ना की तू किती सुंदर आहेस ते. नकळतपणे लाजेची लाली तिच्या गालांवर आली होती. तिला स्वतःला समजत नव्हतं तिला काय होतंय ते. तिला त्याचं स्तुती करणं आवडतही होतं, पण दुसरीकडं तिचं मन म्हणत होतं की काहीतरी चुकतंय, मला जायला हवं. ती संकोचून तिथून उठायला लागली. ती उठताच तोही गडबडून तिथून उठला. त्याचा हात ग्लासला लागून ग्लास फुटला व त्याच्या हाताला थोडी जखम झाली. तिने पटकन पुढे होऊन त्याला बरं वाटण्यासाठी त्याच्या हातावर फुंकर मारायला सुरुवात केली. तो तिच्या क्यूट चेहऱ्याकडे पाहत होता. त्याला असं वाटत होतं जसं प्रिया त्याच्या हातावर फुंकर मारत आहे. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं व त्याचा हात सोडून तिथून जायला लागली. पण त्याने तिचा हात पकडला व तिला जवळ ओढलं. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. त्याने हळुवारपणे तिच्या चेहऱ्यावरचे उडणारे केस बाजूला केले. अक्षरा त्याच्या स्पर्शाने शहारली. अक्षरामध्ये त्याला प्रिया दिसत होती. त्याची नजर तिच्या ओठांवर गेली. त्याने हळुवारपणे आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. त्याचे श्वास तिला आपल्या ओठांजवळ जाणवायला लागले. ती घाबरून जोराने श्वास घेत होती. ती नकळत त्याच्याकडे आकर्षिली जात होती. राघव तर नशेत होता, पण ती शुद्धीवर होती. पण तिला आपल्या भावनांवर आवर घालणं कठीण जात होतं. स्वतःला सावरत तिने आपला चेहरा दुसरीकडे वळवला व त्याच्यापासून दूर सरकली. राघव, खूप उशीर झाला आहे, तुम्ही झोपायला हवं. त्याच्या डोळ्यांवरही झोप आली होती. त्याला आता चालता येणंही कठीण झालं होतं. तिने त्याला पकडून आपल्या रूममध्ये आणलं. त्याला खाली झोपवताना तिचाही तोल गेला. तो तिच्या अंगावर पडला. त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या खूप जवळ होता. तिच्या काळजाचा ठोका चुकला. भानावर येत तिने त्याला कसंबसं त्याच्या जागेवर झोपवलं. तो खाली पडला व लगेच झोपी गेला. ती स्तब्ध होऊन काही वेळ तिथेच बसून राहिली. हे सगळं करताना तिच्या कानातलं इयरिंग उशीत अडकलं. ते तिच्या लक्षात आलं नाही. ती तिथून उठली व रूमच्या बाहेर गेली. हे जे काही झालंय ते अनपेक्षितच होतं. ती का राघवकडे ओढली जाते ते तिला समजत नव्हतं. तिला स्वतःचाच राग येत होता. मी हे काय करते?
हे सगळं जे घडलं ते ठीक नाही झालं. मी हे होऊ तरी कसं दिलं? मी राघवची पत्नी नाही आहे. राघव तर शुद्धीवर नव्हते, पण मी तर शुद्धीवर होते ना. आता मी राघवचा आणि स्वतःचा सामना कसा करू? ती रूम बाहेर भिंतीला टेकून बसली होती व विचार करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळीच प्रिया परत आली. तिला राघवपासून दूर जाण्याचा पश्चाताप झाला होता. आता ती पुन्हा झालं गेलं विसरून त्याच्याकडे परत आली होती. राघव जेव्हा सकाळी उठला तेव्हा प्रिया त्याच्यासमोर होती. तिला आपल्यासमोर पाहून तो आनंदाने उठून बसला. त्याचं डोकं खूप जड झालं होतं. प्रियाने स्वतःचे कान पकडून त्याची माफी मागितली. त्यानेही हसत तिला जवळ घेतलं व तिला सॉरी म्हटलं. राघव, तू काल मला मिस केलंस? मला माहीत आहे तू खूप मिस केला असेल मला, प्रिया त्याला बिलगत म्हणाली. तेव्हा राघव विचार करायला लागला. त्याला पुसटसं आठवत होतं की काल त्याच्यासोबत प्रिया नव्हती तर अक्षरा होती. मी काल रात्री अक्षरासोबत होतो, मला काही आठवत का नाही? तो आता टेन्शनमध्ये आला. त्याला काही सुचेना असं झालं. प्रियाला विचारून तो बाथरूममध्ये गेला. त्याने पाण्याचा शॉवर ऑन केला. शॉवरखाली उभा राहून तो रात्री काय झालं ते आठवण्याचा प्रयत्न करत होता. इकडे प्रियाला वाटलं की राघव अजूनही तिच्यावर नाराज आहे. त्याने काल रात्री मला किती मेसेज केले, फोन केले, पण मी त्याला रिप्लाय केला नाही. काल रात्री मॉमकडे जाण्यापेक्षा मी सरळ इथे यायला हवं होतं. तिने त्याचा रुसवा दूर करण्यासाठी प्रयत्न करायचा निर्णय घेतला. इकडे सकाळपासून अक्षरा देवघरात देवापुढे हात जोडून बसली होती. कुणापुढे येण्याची तिची इच्छाच नव्हती. रडल्यामुळे तिचे डोळे सुजले होते. राघवला आता हळूहळू सगळं आठवायला लागलं होतं. त्याला आता अक्षराला कसं फेस करायचं, प्रियाला काय सांगायचं याचा प्रश्न पडला होता. इकडे आकाश काही अर्जंट कामासाठी राघवला फोन करत होता, पण त्याचा फोन अनरिचेबल येत होता. म्हणून त्याने तनूला फोन केला व राघवला फोन द्यायला सांगितलं. तनू आकाशशी बोलत बोलत राघवच्या रूममध्ये गेली. त्यावेळी राघव बाथरूममध्येच होता. त्यामुळे तनू तो बाहेर येईपर्यंत आकाशशी बोलत बेडवर बसली. इतक्यात तनूचं लक्ष पिलोमध्ये अडकलेल्या त्या इयररिंगवर गेलं. तिने ते इयरिंग काढून आपल्या हातात घेतलं. इतक्यात राघव बाथरूममधून बाहेर आला. तनूने फोन राघवला दिला. तो फोनवर बोलत बाहेर गेला. ते इयरिंग पाहून तनूला संशय आला होता. तिने ते इयरिंग तिथं कसं आलं याचा शोध घ्यायचं ठरवलं. ते इयरिंग घेऊन ती लगेच प्रियाकडे आली व ते इयरिंग तिचं आहे का याची चौकशी केली, पण ते प्रियाचं नव्हतं. नाही दीदी, हे इयरिंग माझं नाही आहे, मी असे इयरिंग घालतच नाही, प्रिया ते तनूकडे परत वापस देत म्हणाली. ते ऐकून तनूचा चेहरा उतरला. जर हे इयरिंग प्रियाचं नाही आहे तर हे राघवच्या रूममध्ये कसं आलं? मला आता काळजी वाटायला लागली आहे. हे इयरिंग अक्षराचं असेल का? याचा अर्थ मला जो संशय येत आहे तो खरा आहे.
काहीतरी गडबड जरूर आहे. तसंही आज अक्षरा थोडं विचित्रच वागत होती आणि राघवही थोडा टेन्स दिसत होता. मला खरं काय ते शोधावंच लागेल, तनू स्वतःशीच म्हणाली. काही वेळाने राघव तयार होऊन खाली आला. इतक्यात त्याला समोरून अक्षरा येताना दिसली. तिच्या हातात आरतीची थाळी होती. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. दोघंही खूप ऑकवर्ड फील करत होते. अक्षराने घाबरून खाली मान घातली. ती परत वापस वळायला लागली. इतक्यात राघवने तिला हाक मारली. अक्षरा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, प्लीज. त्याचा आवाज ऐकून ती थांबली, पण तिने वळून त्याच्याकडे बघितलं नाही. त्याला बोलणं कसं सुरू करायचं ते समजत नव्हतं. आज त्याच्याकडे शब्दच नव्हते. त्याला आधी कधीच इतकं ऑकवर्ड वाटलं नव्हतं. अक्षरा, ते काल रात्री जे काही झालं ते मी जाणून बुजून नाही केलं. I hope की मी तुझ्याबरोबर काही चुकीचं नाही वागलो. I am really sorry Akshara. तो मनापासून तिची माफी मागत होता. तो पुढे काही बोलणार तोच त्याच्या लक्षात आलं की मागे तनू उभी आहे. तनूला पाहताच राघवने घाबरून विषय बदलला. त्याने इशारानेच अक्षराला सांगितलं की मागे वहिनी उभी आहे म्हणून. त्याने अक्षराला नाश्त्याबद्दल विचारण्याचं नाटक केलं व काहीतरी कारण सांगून तिथून निघून गेला. तनूने त्यांचं बोलणं ऐकलं नव्हतं, पण तरीही ती अक्षराकडे संशयाने पाहत होती. अक्षरा आज तिच्या नजरेला नजर देत नव्हती. तिला आरती देऊन अक्षरा तिथून निघून गेली. तनूचा संशय वाढतच चालला होता. तिने आता राघव आणि अक्षरावर नजर ठेवायला सुरुवात केली. इकडे राघव आपल्या रूममध्ये बेचैन होऊन फेऱ्या मारत होता. वहिनी अचानक आल्याने मला अक्षराशी बोलताही आलं नाही. काय करू, कसं विचारू तिला? रोज ती माझ्या रूममध्ये येऊन मला परेशान करत असते, पण आज मला तिच्याशी बोलायचं आहे तर ती एकदाही इकडे आली नाही. मला काहीही करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावाच लागेल. इतक्यात त्याच्या लक्षात आलं की अक्षरा वरती येत आहे. ती त्याच्या रूम समोरून जाणार इतक्यात त्याने तिला अचानक रूममध्ये ओढलं व ती ओरडू नये म्हणून तिच्या तोंडावर हात ठेवला. ती डोळ्यांनीच त्याला सोडण्याचा इशारा करत होती, पण तिच्या त्या तेजस्वी आणि सुंदर डोळ्यांकडे पाहून तो परत त्या डोळ्यांमध्ये हरवून गेला. अक्षरा सुटायचा प्रयत्न करत होती. इकडे न राहून तनू आईच्या रूममध्ये आली. ती खूप अस्वस्थ होती. मॉम, ती अक्षरा राघवची पत्नी असल्याचा हक्क गाजवायला पाहत आहे, तनू रागाने म्हणाली. काय? त्या गावंढळ मुलीला तर त्याच वेळी घरातून बाहेर करायला पाहिजे होतं. पण बेटा, नेमकं झालंय काय? आई तिच्याजवळ येत म्हणाल्या. मॉम, माझ्याकडे काही स्ट्रॉंग पुरावे नाही आहेत, पण राघवच्या बेडवर मला अक्षराचं एक इयरिंग सापडलं आहे. काय? आईने डोळे मोठे करून विचारलं. मला हे तर माहीत नाही की राघव अक्षराबद्दल काय फील करतो, पण मला हे समजलं आहे की ती गोल्ड डिगर अक्षराला या नात्यामधून काय हवं आहे.
तिला वाटतं की हे सहा महिन्यांचं ऐशोआरामाचं जीवन कधी संपूच नये आणि तिला परमनंटली या घरात सेटल व्हायचं आहे. तनू अक्षराविरुद्ध नको नको ते बोलत होती. मी या घरात असताना ती गवार मुलगी या घरात परमनंटली सेटल होऊच शकत नाही आणि मी राघवला चांगला ओळखते. त्या गावंढळ मुलीने कितीही प्रयत्न केले तरी राघव तिला भाव देणार नाही. आई चिडून बोलत होती. मॉम, मला प्रियाची खूप काळजी वाटत आहे. आधीच ती या सगळ्या गोष्टींमुळे खूप दुःखी आहे आणि आता तिला हे सगळं कळलं तर माहीत नाही ती कशी रिॲक्ट करेल. मला माहिती आहे राघव असं नाही करू शकत, पण तरीही मला असं फील होतंय की काहीतरी गडबड जरूर आहे आणि मला या गोष्टीचा पत्ता लावावाच लागणार आहे, तनू निश्चय करत म्हणाली. मॉम, कदाचित मला जे वाटते ते चुकीचंही असू शकतं, त्यामुळे काही करण्याअगोदर आपल्याला खरं काय आहे ते शोधून काढलं पाहिजे. तनूचं हे बोलणं आईलाही पटलं. त्यांनी या गोष्टीला होकार दिला. इकडे राघव अक्षराच्या तोंडावर हात ठेवून उभा होता. हे बघ अक्षरा, ओरडू नकोस, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तो तिच्या तोंडावरून आपला हात काढत म्हणाला. मी नाही ओरडणार, हेच तर मी सांगत होते, ती चिडून म्हणाली. अक्षरा, आपला जो प्रॉब्लेम आहे तो काही सिरियस नाही आहे, जास्त टेन्शन घेऊ नकोस, आपण हा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करू, ओके? तो तिला समजावत म्हणाला. तुम्ही मला अशा प्रकारे ओढून रूममध्ये आणायला नको होतं. ती खाली पाहत होती. हे बघ अक्षरा, काल रात्रीबद्दल तुला जर मला काही सांगायचं असेल तर तू सांगू शकतेस. माझ्यासाठी हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की तू काल रात्रीबद्दल माझ्यावर नाराज आहेस का? तो तिला कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करत होता. मला आजींना मेडिसिन द्यायचं आहे, मला जावं लागेल. ती काहीतरी कारण सांगून तिथून बाहेर पडू पाहत होती. अक्षरा, कारण नको सांगूस, तू मला सांग की काल रात्री मी तुझ्यासोबत काही चुकीचं केलं आहे का? अक्षराच्या चेहऱ्यावर नाराजीचे भाव होते. ती काही न बोलता तिथून निघून गेली. राघवला समजेना की आता काय करावं. तो खूप बेचैन झाला होता. अक्षराने आपल्या रूममध्ये येऊन दरवाजा बंद करून घेतला. राघवला जाणून घ्यायचं होतं की अक्षरा ठीक आहे की नाही. तिची आतल्या आत घुसमट होत होती, त्यामुळे तो तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत होता. न राहून राघवही तिच्या मागे आला व दरवाजा ठोठवायला लागला. अक्षरा, हा दरवाजा का बंद केलास तू? तो हळूच म्हणाला. अक्षराला यावेळी त्याच्याशी काय बोलावं ते समजत नव्हतं. ती खूप खजील झाली होती, पण राघव मानायला तयार नव्हता. अक्षरा, काल रात्री असं काहीही झालेलं नाही ज्यामुळे तू माझ्याशी बोलणं बंद केलं आहे. फक्त दोन मिनिटांसाठी माझं बोलणं ऐक. तुला माझ्याशी बोलण्यात काय प्रॉब्लेम आहे? तो बाहेरून म्हणाला. बोलण्यात काही प्रॉब्लेम नाही. हाच विचार करून तर काल रात्री तुमच्यासोबत बोलायला आले होते मी.
आपल्या मनातलं सांगत होते आणि तुमच्या मनातलं ऐकत होते, पण त्यावेळी जे झालं ते ठीक नाही झालं, अक्षरा मनात म्हणाली. तुला माझ्यासोबत बोलायचं नाही आहे ना? ठीक आहे, नको बोलू. पण जोपर्यंत तू दरवाजा उघडत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. तोही आता जिद्दीला पेटला होता. शेवटी दरवाजा उघडून अक्षरा बाहेर आली. अक्षरा, तू रडत का आहेस? मला तुझी खूप काळजी वाटते. मला माहीत आहे की काल रात्री मी जे काही केलं त्यामुळे तू खूप हर्ट झाली आहेस. तुला खूप वाईट वाटतंय. त्यामुळे मला फक्त ही गोष्ट क्लिअर करायची होती. जर तुला काल रात्रीबद्दल वाईट वाटतंय तर प्लीज मला माफ कर, पण असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तो काकुळतीला येऊन म्हणाला. शेवटी अक्षराने मान हलवली व त्याला माफ केल्याचं इशाऱ्याने सांगितलं. ते बघून तो खूप रिलॅक्स झाला. त्याने आनंदाच्या भरात अक्षराला मिठी मारली. त्याच्या स्पर्शाने ती स्तब्ध झाली. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. तो तिच्यामध्ये त्या भावना जागृत करत होता ज्यापासून ती दूर राहण्याचा प्रयत्न करत होती. ती त्याच्याकडे आकर्षित झाली होती. त्याच्याबद्दल तिच्या मनात फिलिंग आल्या होत्या. ती त्या भावनांशी लढण्याचा खूप प्रयत्न करत होती आणि राघवच्या वारंवार जवळ येण्याने तिची बिकट अवस्था झाली होती. पण ती ते स्वीकार करायला तयार नव्हती. पण राघवला तिच्या या स्थितीचा अंदाज नव्हता. तो आपल्या चुकीमुळे गिल्टी फील करत होता. आता अक्षराची नाराजी दूर केल्यानंतर त्याला हायसं वाटलं होतं. त्याला आता प्रियाची नाराजी दूर करायची होती. पण त्याला माहीत नव्हतं की त्याची आई लपून हे सगळं बघत होती. त्याने हसून अक्षराकडे पाहिलं व तिथून निघून गेला. अक्षराही आपल्या रूममध्ये गेली. राघवची आई आता चांगलीच चिडली होती. तनूला जो संशय आला होता तो खरा निघाला होता. तिला आश्चर्य वाटत होतं की राघव असं का वागत होता. ती आणि तनू रागाने अक्षराच्या रूमजवळ आल्या. त्यांनी दरवाजा वाजवला. अक्षरा बाहेर आली व त्या दोघींना पाहून नर्वस झाली. बघितलं मॉम, ही दिसायला तर सती सावित्रीसारखी दिसते. हिला पाहून कुणाला विश्वास बसेल का ही कशी आहे ते? तनू कडवटपणे म्हणाली. पैसा बेटा पैसा, या अशा मुली पैशांसाठी काहीही करू शकतात. पण तिला माहीत नाही की तिने काहीही केलं तरी ती राघवच्या मनातून प्रियाला नाही काढू शकणार. आई अक्षराकडे रागाने पाहत म्हणाली. त्यांचं बोलणं अक्षरा गुपचूप खाली मान घालून ऐकत होती. तिच्या डोळ्यांत आसवं जमा झाली होती. तशी तर तू खूप संस्कारी असल्याचं ढोंग करत होतीस, पण राघवसोबत रात्र घालवताना तुला लाज नाही वाटली? हेच शिकवलं आहे तुझ्या आईवडिलांनी, मोठ्या घराच्या मुलाला कसं फसवायचं ते. आईचा राग आता अनावर झाला होता. त्यांचे ते कडवट बोल ऐकून अक्षराने दुःखाने डोळे मिटले.
तुला शेवटचं सांगते, या घरातून निघून जा, कारण या घरात आणि राघवच्या मनात तुला कोणतीही जागा नाही. तनू दात ओठ खात म्हणाली. त्या दोघी तिच्याकडे तुच्छतेने पाहत निघून गेल्या. अक्षराने दरवाजा लावून घेतला व आत येऊन ती रडायला लागली. आता हे सगळं तिच्या सहन करण्यापलीकडे गेलं होतं. हे सगळं बरोबर म्हणतायत, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या घरातून जावं लागेल. एकदा मी या घरातून गेले की राघवच्या आणि प्रियाच्या जीवनातला हरवलेला आनंद वापस येईल. जोपर्यंत मी येथे आहे या घरात कुणीही खुश नाही राहू शकत. त्यामुळे मला इथून जावंच लागेल. मी माझ्या स्वार्थासाठी दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त नाही करू शकत. त्यानंतर मी काय करेल, कसं करेल मला नाही माहिती, पण जाण्याअगोदर मला प्रियाला सगळं खरं सांगायला हवं. ते काम करणं खूप आवश्यक आहे. मग मी या घराकडे कधी वळूनही बघणार नाही. काल रात्री माझ्याकडून जी चूक झाली आहे ती मला सुधारावी लागणार आहे. मला प्रियाला सगळं सांगून तिच्या मनातला सगळा संशय दूर करावा लागेल. मग ती राघवला चुकीचं समजणार नाही. इतक्यात तिला प्रिया आपल्या रूमकडे जाताना दिसली. ती हिंमत करून प्रियाच्या रूमकडे गेली. दरवाजा उघडाच होता, पण अक्षरामध्ये गेली नाही. तिने दरवाजा वाजवला. प्रिया, मला जे काही म्हणायचं आहे ते म्हणण्याची माझ्यात हिंमत नाही आहे, पण तुला या सगळ्या गोष्टी ऐकण्याचा अधिकार आहे. तिने हिंमत एकवटून सगळी घटना प्रियाला सांगितली, पण प्रियाचा काही रिप्लाय आला नाही. प्रिया, मला तुझ्या आणि राघवच्या मध्ये यायचं नाही आहे. माझ्यामुळे मला तुमच्या दोघांच्या नात्यांमध्ये कोणताही दुरावा आणायचा नाही आहे. मी आता हे घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे. अक्षरा दरवाजाजवळ उभी राहून सगळं बोलली व तिथून निघून गेली. पण खरं म्हणजे त्या रूममध्ये प्रिया नव्हती. त्या रूममध्ये प्रियाची आई शालू होती व अक्षराचं सगळं बोलणं ऐकून ती अक्षराकडे रागाने पाहत उभी होती. इकडे राघवनेही ठरवलं होतं की प्रियाला प्रामाणिकपणे सगळं सांगायचं, म्हणून त्याने प्रियाला बाहेर भेटायला बोलावलं होतं. पण प्रयत्न करूनही त्याची प्रियाला काही सांगण्याची हिंमत झाली नाही. इकडे प्रियाची आई शालू प्रियाला राघवच्या घरातून परत न्यायला आली होती, कारण प्रिया रोहन व त्याच्या घरच्यांना पसंत पडली होती व त्या लोकांनी लग्नाला होकार दिला होता. शालूने ही बातमी आजी, तनू आणि राघवच्या आईला सांगितली. आजी तर ही बातमी ऐकून खुश झाल्या, पण तनू आणि अनिताचा चेहरा उतरला. त्यांनी दोघींनीही शालूला समजवण्याचा प्रयत्न केला की प्रियाचं राघववर प्रेम आहे आणि ती राघवशिवाय नाही राहू शकणार. पण शालूने त्यांना हे बोलून चूप केलं की समाज आणि कायद्याच्या नजरेत अक्षराच त्याची पत्नी आहे व राघव आणि प्रियाने एकमेकांना विसरण्यातच त्यांचं हित आहे. इतक्यात अक्षरा तिथे आली. आता शालूने आपला मोर्चा अक्षराकडे वळवला. बोल अक्षरा, तुझ्या आणि राघवमध्ये काय नातं आहे? तुम्ही दोघं पती पत्नी आहात की नाही? पण अक्षरा शांतच उभी होती. जर तू नाही सांगितलंस तर मला सांगावं लागेल की तुम्ही दोघं किती जवळ आले आहात ते, त्या धमकीच्या स्वरात म्हणाल्या. इतक्यात प्रिया खुशीत घरी आली.
पण आपल्या आईचे शब्द ऐकून ती थबकली. तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. बोल अक्षरा, तुझ्या आणि राघवमध्ये काय नातं आहे? शालू परत म्हणाली. तेच नातं आहे जे एक पती आणि पत्नीमध्ये असतं. आमच्यामध्ये काय झालं आणि काय नाही हा आमचा व्यक्तिगत प्रश्न आहे. तो तुम्हाला विचारण्याचा काही अधिकार नाही. ते ऐकून सगळे शॉक झाले. पण प्रियासाठी हा एक खूप मोठा धक्का होता. ती पुढं काही ऐकायला थांबलीच नाही व रडत आपल्या रूममध्ये गेली. परत येताना आपली बॅग घेऊन आली. ती ते घर सोडून परत निघाली होती हे पाहून तिच्या आईला आनंद झाला. तनूने व आईने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. जाण्यापूर्वी तिने राघवला देण्यासाठी एक चिठ्ठी तनूकडे दिली व आपल्या आईसोबत तिथून निघून गेली. ती गेल्यावर तनू आणि आईने अक्षराला खूप काही सुनावले, आरोप लावले. पण अक्षराने ते सगळं पुन्हा एकदा प्रियाच्या आईच्या धमकीमुळं केलं होतं. ती आपल्या रूममध्ये येऊन रडत बसली. आजीने तिला समजावलं की तिने जे केलं ते ठीक केलं. पण अक्षरा आता खूप अस्वस्थ झाली होती. हे सगळं तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलं होतं. सगळं काही अजूनच बिघडत चाललं होतं. तिने या बाबतीत राघवशी बोलायचं ठरवलं. इकडे राघवला जेव्हा कळलं की प्रिया त्याला सोडून गेली आहे, तो खूप उदास झाला. त्याला अक्षराबद्दल पुन्हा एकदा गैरसमज झाला. तो दुःखी होऊन आपल्या घरासमोरच्या गार्डनमध्ये उभा होता व प्रियाने दिलेली चिठ्ठी वाचत होता. त्यात लिहिलं होतं की ती काही दिवसांसाठी त्याच्यापासून दूर चालली आहे, पण ती लवकरच परत येईल. इतक्यात अक्षरा तिथे आली. तिला पाहून त्याचा राग उफाळून वर आला. तिला बोलण्याची संधीही न देता तो तिला रागाच्या भरात नाही नाही ते बोलला. त्याचं बोलणं होईपर्यंत ती फक्त शांत उभी राहून दुःखाने त्याच्याकडे पाहत होती. तुम्ही बरोबर म्हणत होते, या घरात येणं एक चूक होती. या नात्याला निभावण्याचा प्रयत्न करणंही एक चूक होती. पण खरं तर आधीप्रमाणे यावेळीही मी इथून जाणार होते. तिचे शब्द त्याला कन्फ्यूज करत होते. यावेळीही म्हणजे? त्याने आश्चर्याने विचारलं. काय फरक पडतो? काहीही केलं तरी या लढाईत माझी हारच होणार आहे. पण मला वाटलं नव्हतं की मी इतक्या वाईटरित्या हारेल. मी जर आधीच इथून गेले असते तर बरं झालं असतं. पण ठीक आहे, ते काम मी आज करते. मी इथून निघून जाईल, पुन्हा कधीही परत येणार नाही. ती निर्विकार चेहऱ्याने म्हणाली. ठीक आहे अक्षरा, निघून जा इथून, तो कोरडेपणाने म्हणाला. त्याचे ते शब्द तिच्या काळजात तीराप्रमाणे घुसत होते. तिच्या डोळ्यांत वेदना स्पष्ट दिसत होती. तिने व्यथित होऊन त्याच्याकडे पाहिलं व ती परत जायला वळली. पण तो तिच्यावर इतका रागवलेला होता की त्याने तिला अडवलं नाही. तो सगळ्या गोष्टींसाठी तिला जबाबदार धरत होता. तिनेही प्रियाच्या आईचं सत्य त्याला सांगितलं नाही, कारण आता त्यामुळे काही बदलणार नव्हतं आणि तिला माहीत होतं की ती तिथून गेल्यानंतर सगळं काही ठीक होईल. म्हणून काहीही न बोलता ती घरामध्ये आली.
ती आता त्याच्या आयुष्यातून कायमची निघून जाणार होती, पुन्हा कधीही परत न येण्यासाठी. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.